निसर्गानं मानवाला दिलेली अमूल्य देणगी म्हणजे रुद्राक्ष. हिमालयातील उच्च दर्जाचे आणि असली रुद्राक्ष नागरिकांना उपलब्ध व्हावेत यासाठी ISO मानांकित रूद्रज्योती संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं रेसिडेन्सी क्लबमध्ये 24 ते 28 एप्रिल या कालावधीत रुद्राक्ष महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
नेपाळ, इंडोनेशिया आणि हिमालयाच्या परिसरात उगवणारी आयुर्वेदिक वनस्पती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्षामुळे मानवी शरीराला अनेक औषधी लाभ मिळतात. मधुमेह, हृदयरोग या आजारावर रुद्राक्ष उपयुक्त ठरतात, तर जपमाळेसाठी सुद्धा रुद्राक्षाचा उपयोग केला जातो. अनेकदा रुद्राक्ष खरेदीमध्ये लोकांची फसवणूक होते. अशावेळी अस्सल रुद्राक्ष Kolhapur आतील ग्राहकांना मिळावेत यासाठी मुंबईतील रूद्रज्योती संस्थेच्या वतीनं रेसिडेन्सी क्लबमध्ये रुद्राक्ष प्रदर्शन भरवण्यात आलंय. 2009 पासून वर्षातून 2 वेळा हे प्रदर्शन भरवलं जातं. आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये एकमुखी रुद्राक्षापासून 21 मुखी रुद्राक्ष तसंच गौरीशंकर रुद्राक्ष, सवार रुद्राक्ष आणि गणेश रुद्राक्ष उपलब्ध आहेत. सर्व रुद्राक्षांची परिपूर्ण माहिती, त्याचे आयुर्वेदिक आणि धार्मिक उपयोग, वापरण्याची पद्धत याबद्दलचं मार्गदर्शन या प्रदर्शनात मिळणार आहे. तसंच स्टोन ज्वेलरी, मर्क्युरी प्रॉडक्ट्स, स्फटिक माळ, नैसर्गिक अगरबत्ती इथं उपलब्ध आहेत. शिवाय पुरुष आणि महिलांसाठी अस्सल चांदीमध्ये घडवलेली स्पिरिच्युअल ज्वेलरी या ठिकाणी मिळू शकते. विविध प्रकारचे अस्सल रुद्राक्ष घेण्यासाठी Kolhapur वासियांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन रूद्रज्योती संस्थेचे संचालक अरविंद बनकर यांनी केलंय.